नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे चार बटाटे मी घेतलेले बटाट्याचा किस करणार आहोत. बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि त्याचा किस आपण तयार करणार आहोत. तर आता ही बारीक किसणी घेतलेली आहे, बारीक किसाची. तुम्ही मोठ्या किसणीने किसलं तरी चालेल. तर हे किसणीने आपण आता किसून घेऊया. असा हा किस आपला तयार झालेला आहे. आता आपण तो एका बाउलमध्ये स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊयात, जेणेकरून त्यामधील सगळे स्टार्च निघून जातील. आणि हे पाणी आपण एका चाळणीने गाळून घेणार आहोत. हे पाणी आपण वाया घालवणार नाही, ते झाडांसाठी आपण उपयोगी आणणार आहोत. नंतर मी तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये. तर हे बघा, ही चाळणी मी एका पातेल्यावर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हा किस आपण गाळून घेतलेला आहे. असा पांढरा स्वच्छ किस आपला तयार झालेला आहे, किसून तयार झालेला आहे. हे बघा, हे पाणी आता आपण बाजूला ठेवूया. आता किसासाठी लागणारं साहित्य. आता किस आपण परत एका पाण्याने धु पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. किसासाठी लागणारं साहित्य बघा, पाच चार ते पाच मिरच्या, तिखट असल्यास कमी घ्या, तिखट नसल्यास जास्त घ्या, साखर, मीठ, जिरे, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट असं आपलं साहित्य आहे. आता कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालणार आहोत. त्यामध्ये एक चमचा जिरे घालणार आहोत. कोणी कोणी जिरे आणि कोथिंबीर खात नाहीत उपवासाला, त्यांनी नाही घातली तरी चालेल. तर असे जिरे आपले तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये मिरचीचे तुकडे करून घालायचे आहेत. हे बघा, हे मिरचीचे तुकडे आपण चांगले परतून घेऊयात. आता त्यामध्ये हा किस आपण घालूयात. किस चांगला परतून घ्यायचा आहे.
आपण कुठून व्हिडिओ पाहता मला नक्की कळवा. आवडल्यास मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आता हा किस आपण छान परतून घेऊया. तुमच्या प्रोत्साहनामुळे माझा आनंद द्विगुणित होतो, त्यामुळे आपण नक्की कळवा. तर चवीनुसार मीठ, दोन चमचे साखर. आता दोन आपण पोहे खातो ते दोन चमचे साखर घातलेली आहे. ज्यांना कोणाला साखर आवडत नसेल किंवा कमी गोड हवी असेल तर एक चमचा घाला आणि आवडत नसेल तर घातली नाही तरी चालेल. आता यावर आपण दोन मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे वाफ येईल. हे बघा, छान आपला किस तयार झालेला आहे. आता त्याम त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण कूट घालणार आहोत. आता हे छान असं आपण परतून घेऊयात आणि परत दोन मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता झाल आपण झाकण काढूयात आणि आपला किस बघा छान तयार झालेला आहे. आता नुसता किस कसा खायचा, त्यासोबत दुसरं काहीतरी हवे ना, म्हणून आपण त्यासाठी गोड दही करणार आहोत. हे बघा, आपला हा किस तयार झालेला आहे. त्यावर थोडीशी आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीरसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल.
चला आता आपण गोड दही तयार करूयात. आता त्यासाठी साहित्य बघा, साखर, कोथिंबीर, मीठ घालायचं नाही. आता हे गोड दही चार चमचे मी गोड दही घेतलेलं आहे, आंबट गोड, फार आंबट घ्यायचं नाही. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. थोडंसं त्यामध्ये पाणी घालूयात. हे बघा, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपली साखर घातलेली त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आता त्यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत, म्हणजे पटकन विरघळेल. दोन चमचे पिठी साखर आणि कोथिंबीर. आता हे आपलं गोड दही तयार आहे. आता परत गोड दही नुसतं म्हणून चटणीसुद्धा आपण त्याच्याबरोबर तयार करणार आहोत. आपलं हे गोड दही तयार आहे. आता आपण चटणी पाहूयात. शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घेतलेलं आहे. त्यामध्ये दही घालूया दोन चमचे, कोथिंबीर, लाल मिरची पावडर एक चमचा, मीठ चवीनुसार आणि पिठी साखर एक चमचा घालायची. आता हे आपण सगळं तयार झालेली आहे चटणी. आता थोडंसे दही त्यामध्ये परत घालूयात, म्हणजे थोडीशी सरसरीत होईल, घट्टपणा कमी होईल त्या चटणीचा, म्हणून थोडं दही जास्त घातलं आहे. अशी ही आपली चटणी पण तयार आहे. आता डिश बघा, शेंगदाण्याचा लाडू, चटणी, किस आणि गोड दही. त्यावर थोडीशी किसावर आपण थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. बघा कशी वाटते डिश, उपवासाची डिश.
नक्की करून पहा आणि आवडल्यास मला जरूर कळवा. आता आपण जे किसाचं पाणी ठेवलेलं होतं ते पाणी आता आपण झाडांना घालूया. हे बघा, ही शेवंती छान फुललेली आहे. थोडं पाणी शेवंतीला घालू, थोडं ॲलोवेराला घालू, थोडं चाफ्याला आणि थोडं गुलाबाला. असं हे पाणी. भरपूर झाडं आहेत. नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी झाडांचे दाखवीन. खूप झाडं आहेत.